Gurukrupa electronics वर्धापन दिन महोत्सव. वर्धापन दिन आमचा, फायदा तुमचा. वर्धापन दिनानिमित्त अकाई एल ई डी सोबत मिक्सर किंवा इंडक्शन फ्री, वोल्टास फ्रीजसोबत मिक्सर फ्री, फॅक्टरी रेटमध्ये बत्तीस इंची एल ई डी फक्त सात हजार नऊशे नव्याण्णवमध्ये, मोबाईल खरेदीवरती एक हजार नऊशे नव्याण्णव आकर्षक गिफ्ट, कूलरवरती पन्नास टक्केपर्यंत डिस्काउंट, वॉटर फिल्टर फक्त सात हजार नऊशे नव्वदमध्ये सोबत मिक्सर फ्री. अशा अनेक ऑफर्सचा लाभ घेण्यासाठी लगेचच भेट द्या गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्स, पत्ता बिग बाजार जवळ, सांगली रोड, इचलकरंजी. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरात नमो चषक दोन हजार चोवीसच्या माध्यमातून मातीतल्या क्रीडा क्षेत्रातील खेळाडूंना व्यासपीठ देणारी राज्यस्तरीय कला, क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सव स्पर्धेचं आयोजन चोवीस फेब्रुवारी ते चार मार्च रोजी करण्यात आलं. ही स्पर्धा कामगार मंत्री सुरेश खाडे तसेच प्रदेश उपाध्यक्ष माजी आमदार सुरेश हळवणकर यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात येणार आहे, अशी माहिती आज पत्रकार बैठकीत देण्यात आली. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चातर्फे मातीतल्या क्रीडा क्षेत्रातील खेळाडूंना व्यासपीठ देण्याकरता महाराष्ट्रात प्रत्येक विधानसभा क्षेत्रात नमो चषक क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव साजरा करण्यात येणार आहे. केंद्रामध्ये दोन हजार चौदामध्ये भाजप सरकार आल्यापासून सर्व क्षेत्रासह खेळामध्येही आमूलाग्र चांगले सकारात्मक बदल घडलेत. खेलो इंडियाच्या रूपाने देशातील खेळाडूंना प्रोत्साहन बळ मिळालं आहे. त्याच धर्तीवर नमो चषक क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव इचलकरंजी विधानसभा क्षेत्रामध्ये नमो चषकाचं आयोजन करण्यात आलं. नोंदणीसाठी वेबसाईटवर जाऊन स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून घ्यावं असं आवाहन केलं आहे. शालेय महाविद्यालय खेळाडूंचा चांगला प्रतिसाद मिळाला असून या स्पर्धेमध्ये सर्व वयोगटातील खेळाडू असून सुमारे शालेय व महाविद्यालयामधून त्रेसष्ट हजार खेळाडूंनी नावनोंदणी केली आहे. या स्पर्धेमध्ये स्केटिंग, बुद्धिबळ, व्हॉलीबॉल, कबड्डी, कुस्ती, क्रिकेट, बैलगाडी शर्यत या क्रीडा स्पर्धा आहेत. तसेच सांस्कृतिक विषयात रांगोळी ह्या खुल्या गटात होणार आहेत. या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्या इचलकरंजी परिसरातून खेळाडूंना चांगल्या प्रकारचे व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचा संकल्प भारतीय जनता पार्टी युवा मोर्चानं केला आहे. खेळाडूंना तालुका, जिल्हा, राज्य अशा विविध पातळीवर खेळण्याची संधी दिली जाणार आहे. ही स्पर्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत असून विजयी स्पर्धकांना आकर्षक बक्षीस देऊन गौरवण्यात येणार आहे. या नमो चषक स्पर्धेला चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून चार मार्च दोन हजार चोवीसपर्यंत असेल. स्पर्धेचं ठिकाण व वेळ रजिस्टर केलेल्या खेळाडूंना मोबाईल नंबरवर कळवली जाईल. या स्पर्धेचं नियोजन आयोजन भारतीय जनता पार्टी महिला आघाडी, युवा मोर्चा सह सर्व आघाडी कार्यकर्ते, पदाधिकारी, मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे.
अशी माहिती भाजप युवा मोर्चा शहराध्यक्ष जयेश बुगड यांनी दिली. यावेळी शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले, सरचिटणीस राजेश रजपुते, बाळकृष्ण तोतला, भाजप महिला आघाडी सौ अश्विनी कुबडगे, तसेच कार्यक्रमाचे संयोजक आशिष खंडेलवाल, युवा मोर्चाचे चिदानंद कोटगी, सचिन पवार, मनोज तराळ, नितीन पडियार, हेमंत वरुटे, प्रवीण बनसोडे, कुमार शिंदे, रवींद्र घोरपडे, उमेश गोरे, श्रेयस गटाणी, उमाकांत दाभोळे, प्रवीण पाटील, विपुल खोत, महेश पाटील, अनिस महालदार, यश वायचळ, सूरज आडेकर, सीताराम ओझा, संभाजी शिंगरे पदाधिकारी व सर्व आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. चोवीस फेब्रुवारी शनिवारी सकाळी आठ वाजता शिवतीर्थ येथे प्रदेश उपाध्यक्ष माजी आमदार सुरेश हळवणकर यांच्या हस्ते स्पर्धेचा शुभारंभ होईल. दिनांक चोवीस रोजी स्केटिंग स्पर्धा, दिनांक अठ्ठावीस रोजी रांगोळी स्पर्धा, दिनांक एकोणतीस रोजी बुद्धिबळ स्पर्धा, तर दिनांक दोन मार्च कबड्डी स्पर्धा, दिनांक तीन मार्च कुस्ती, दिनांक चार मार्च रोजी व्हॉलीबॉल स्पर्धा होऊन बक स्पर्धेचा बक्षीस समारंभ नामदार कामगार मंत्री माननीय सुरेश खाडे यांच्या हस्ते व प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर यांच्यासह भाजपचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत होईल. या सर्व स्पर्धा जय हिंद मंडळासह महापालिकेचे मंगलधाम, वेदभवन, शिवतीर्थ परिसर येथे घेण्यात येणार आहेत. सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोहरा मार्केट, इचलकरंजी. फोन नंबर बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन.